कोकणामध्ये प्रॉपर्टी घ्यायची खूप इच्छा आहे, पण मनासारखी प्रॉपर्टी मिळत नाही, बजेट जास्त असतं, त्यामुळे इच्छा अपूर्णच राहते. पण मित्रांनो, आता काळजी करू नका. तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला परवडेल अशी प्रॉपर्टी तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे कोकणामध्ये दापोलीजवळ. मित्रांनो, दापोलीपासून गावतळे या गावामध्ये आपण तुम्हाला प्लॉट्स देतो आहे, ते देखील NA plots, फक्त 1.5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. बरं, प्लॉट साईज 2.5 गुंठ्यापासून 6 गुंठ्यापर्यंत हा प्रोजेक्ट गेटेड कम्युनिटी यामधील प्लॉट आपण देतो आहे. म्हणजे तुम्हाला कोकणात एक स्वतःची वाडी तयार करता येईल, एखादी स्वतःची गुंतवणूक करता येईल, एखादा प्लॉट घेता येईल, तो देखील फक्त 1.5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. मित्रांनो, गेटेड कम्युनिटी आहे ज्याच्यामध्ये इंटरनल रोड्स, रस्ता, लाईट, पाणी, जागेला कंपाऊंड अशा सर्व गोष्टी मिळणार आहे. बरं, आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूलाच वाडी वस्ती देखील आहे, त्यामुळे हा चान्स मात्र मिस करू नका. मेन आपले कर्दे, मुरुड जे बीचेस आहेत, ते बीचेस आपल्या प्रोजेक्टपासून साधारणतः 25 ते 30 मिनटाच्या अंतरावरती आहे. खेड रेल्वे स्टेशनपासून साधारणतः 15 मिनटाच्या अंतरावरती व मेन दापोली सिटी आहे आपल्या प्रोजेक्टपासून 15 मिनटाच्या अंतरावरती. म्हणजे शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या अगदी 15 ते 20 मिनटाच्या अंतरावरती आपल्या प्रोजेक्टपासून आहे. तर तुम्हाला तुमचा एक हक्काचा प्लॉट कोकणात घ्यायचा असेल तर ही सुवर्ण संधी आहे, वाया घालू नका. 2.5 गुंठ्यापासून अगदी 6 गुंठ्यापर्यंत आपण तुम्हाला प्लॉट देतो आहे. गावाचं नाव आहे रुखी, दापोली, रत्नागिरी जिल्ह्यामधला. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक वेळेस असं वाटत असतं की आपण एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवावी, जेणेकरून एखादं छोटंसं घर तिथं बांधलं तर सुट्टीमध्ये आपण इथे छानपैकी जाऊन राहू शकतो. तर हा चान्स मिस करू नका. आणि तुमचे काही असे प्रोजेक्ट असतील, कोकणामध्ये असतील किंवा कुठेही, तुम्हाला जर काही त्याचे विकण्यामध्ये मदत हवी असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल, मित्रांनो, माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तुम्ही मला फोन करा. आम्ही तुमची प्रॉपर्टी, तुमचा प्रोजेक्ट विकण्यास पुणे प्लसमार्फत तुम्हाला मदत करतो आणि विकण्यास नॉमिनल चार्जेस घेऊन प्रयत्न करतो.